सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. आजच्या तुरीचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच जालना बाजार समिती असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, हिंगणघाट असेल, अकोला असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अशा सर्वच ख्यातनाम बाजार समितीमध्ये तुरीचे बाजारभाव आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. शेतकरी मित्रो, हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे जर असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या बाजार समितीमध्ये तुरीला किती बाजारभाव भेटतोय कमेंट करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे राहुरी. आवक झालेली आहे एक क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सात हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढची जी का बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे परभणी. आवक झालेली आहे याच्यामध्ये सोळा क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी का बाजार समिती आहे ती आहे वरुड. आवक झालेली आहे सहासष्ट क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटलेला आहे याच्यामध्ये सहा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय वरुड बाजार समितीत सात हजार एकशे प पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी का बाजार समिती आहे ती आहे कर्जत. आवक झालेली आहे तेराशे पाच क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे कर्जत बाजार समितीमध्ये सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी का बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे नांदेड. आवक झालेली आहे एकोणतीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे नांदेड बाजार समितीमध्ये सात हजार रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे पैठण. आवक झालेली आहे सत्तावन्न क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार एकशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे आर्वी. आवक झालेली आहे सातशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भे भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढची जी काय बाजार समिती आहे ती आहे वणी. आवक झालेली आहे दोनशे अडतीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार आठशे दहा रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झालेली आहे तीन हजार नव्याण्णव क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय पुढची बाजार समिती आहे ती आहे धुळे. आवक झालेली आहे चौसष्ट क्विंटल. स कमीत कमी बाजारभाव भेटला आहे पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार पंधरा रुपये प्रति क्विंटल.